सिद्धेश्वर परिवाराचे अध्वर्यू धर्मराज काडादी यांनी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनतेचा कौल घेण्यासाठी काढलेल्या संवाद यात्रेचं जंगी स्वागत करण्यात आलं.
सिद्धेश्वर परिवाराचे अध्वर्यू धर्मराज काडादी यांनी आपले सहकारी तथा काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके, श्री स्वामी समर्थ सूतगिरणीचे अध्यक्ष राजशेखर शिवदारे, दक्षिण सोलापूर तालुका काँग्रेसचे अध्यक्ष हरीश पाटील, माजी सभापती गुरु सिद्ध म्हेत्रे, सिद्धेश्वर साखर कारखान्याचे उपाध्यक्ष सिद्धाराम चाकोते, राधाकृष्ण पाटील, सिद्धेश्वर साखर कारखाना आणि सिद्धेश्वर देवस्थानचे संचालक यांच्यासह दक्षिण सोलापूर तालुक्यातील होटगी, आहेरवाडी, बंकलगी, येळेगाव, कंदलगाव, निंबर्गी, विंचूर, कुसूर, तेलगाव, भंडारकवठे आणि औराद आदी अकरा गावांमध्ये विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनतेचा कौल घेण्यासाठी संवाद यात्रा काढली. प्रत्येक गावात त्यांचं जबरदस्त स्वागत तरुणाईनं आणि गावकऱ्यांनी फटाक्यांची आतषबाजी करत ढोल ताशा हलग्यांच्या निनादात केलं. धर्मराज काडादी यांच्या या संवाद यात्रेत शरणराज काडादी यांच्यासह काशीराया बोरुटे, परमेश्वर फुंडीपल्ले, नरसप्पा दिंडोरे, शिवराम दिंडोरे, दत्ता घोडके, चंद्रहास सगरे, काशीनाथ कोंडदे, चंद्रकांत कराळे, संजय लोणारी, सुरेश पाटील, आनंद कोले, महेश जोकारे, डॉक्टर महादेव जोकारे, भीमराव हनुमाने, सुभाष कोरे, चंद्रकांत भिंगारे, चंद्रकांत बिराजदार, बाळासाहेब पाटील, शिवानंद उमदीकर, श्रीराम पुजारी, विजयकुमार झाडबुके, भीमाशंकर फुलारी, सिद्धू हनुमाने, लोकप्पा माशाळे, राम पाटील, काशीनाथ साबळे, चंद्रकांत निंबर्गी आदी सहभागी झाले होते.
आपण नेमकं राजकारणामध्ये आपला लोकप्रतिनिधी म्हणून ज्यांना निवडून देतो ते आपल्यासाठी काम करतात का नाही, कारण केवळ राजकारण करतात, हेही पाहण्याची वेळ आता आलेली आहे. आताही दक्षिण सोलापूर विधानसभेमध्ये जवळपास तेवीस जण इच्छुक आहेत, बरोबर आहे रे? तेवीस जण इच्छुक आहेत. सगळ्यांनाच आमदार व्हावं असं वाटतंय, कारण लोकसभेला खासदार म्हणून आता आपण तुम्ही निवडून दिलात प्रणितीताईंना, आणि आता वाटलं हे सुपीक जमीन आहे दक्षिण सोलापूरची, ज्यांचा संबंध नाही तेही इथं येऊन आता मग उमेदवारी मागायला लागलेत.
आपल्या सर्वांच्या मालकीचा तो कारखाना आहे आणि अशा कारखान्याच्या चिमणीला त्यांनी हात लावलेला आहे, तर त्यांच्या हात लावलेल्या त्यांच्या कार्याला त्यांना कुठंतरी बाजूला टाकून त्यांना धडा शिकवण्याची आज वेळ आलेली आहे. आणि तशा पद्धतीचं काम ह्या कंदलगावच्या भागातून त्या ठिकाणी आपल्याला करायचं आहे आणि त्यासाठी तुमची सगळ्यांची साथ मला पाहिजे आहे. ज्या आपल्या पूर्वीच्या नेतृत्वाने, कर्मयोगी आपण त्यांच्या सहकार्याने, विशेष करून ह्या ने तालुक्याचं नेतृत्व केलेल्या मंडळींनी ह्या भागाचा विकास करण्यासाठी मोठ्या प्रमाणात केलं काम केलं. उजनीचं पाणी आणलं, उजनीच्या पाणी आणण्यासाठी प्रयत्न केला. उजनी ज्या सत्तर वर्षापूर्वी झाली, पण अजूनही आपल्या भागामध्ये कॅनॉल त्या ठिकाणी आलेला नाही.